नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार 1 फेब्रुवारी 2025. सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे दर, आज दुपारनंतर कोणता बदल पाहायला मिळाले, पहा ही सविस्तर माहिती. पहिली बाजार समिती आहे नांदेड. आवक आलेली आहे 105 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6930 रुपये. पुढील बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे 90 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6030 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6660 रुपये. पुढील बाजार समिती आहे राहुरी बांबेरी. आवक आलेली आहे 28 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, सर्वसाधारण दर 6600, तर जास्तीचा दर मिळाला 6800 रुपये. पुढील बाजार समिती पैठण. आवक आलेली आहे 99 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6450 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6891 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये. पुढील बाजार समिती सिल्लोड. आवक आलेली आहे 7 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6500 रुपये, सर्वसाधारण दर 6700, तर जास्तीचा दर मिळाला 6800 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.